नमस्कार, तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता तुम्हाला मोफत दहा वस्तू या योजनेच्या अंतर्गत मिळणार आहे. बांधकाम कामगार योजनेच्या अंतर्गत तुम्हाला आता मोफत दहा वस्तू इथे मिळणार आहे. तर त्यामध्ये कोणकोणत्या दहा वस्तू आहेत, त्याचा जो काही जी आर आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आपण इथे जे काही जी आरची लिंक आपण इथं ओपन केलेली आहे. तर तुम्हाला जर हा जी आर पाहिजे असेल तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ, तर या योजनेच्या अंतर्गत जे की आता ज्यांनी नोंदणी केलेली आहे तर यांना या योजनेचा लाभ इथं दिला जाणार आहे, जे की यांना दहा वस्तू या योजनेच्या अंतर्गत आता त्यांना मिळणार आहे. तर आता नोंदणीकृत पात्र लाभार्थ्यांना, तर तुम्ही जर याची नोंदणी केलेली नसेल तर अगदी एक रुपयामध्ये नोंदणी करून या दहा वस्तू तुम्ही सुद्धा मिळवू शकता. जर नोंदणी केलेली असेल तर तुम्हाला सुद्धा हे दहा वस्तू तुम्हाला आता मिळणार आहे. त्याचप्रमाणे आता याचा जो काही जी आर इथं आलेला आहे, त्यानंतर तुम्हाला जर भांड्याचा संच यामध्ये मिळालेला जर नसेल, त्याचप्रमाणे तुम्हाला घरकुलासाठी अनुदान दिले जाते, तुमच्या मुलाच्या शिक्षणासाठी अर्थसहाय्य या योजनेच्या अंतर्गत दिले जाते. तर आता या योजनेच्या माध्यमातून कोणते आवश्यक किट तुम्हाला इथं मिळणार आहे तर त्याबद्दल इथं आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम पहिले जे यामध्ये तुम्हाला मिळणार आहे, यामध्ये पत्र्याची पेटी या एक तुम्हाला इथं मिळणार आहे, पत्र्याची पेटी. त्यानंतर इथं प्लास्टिकची चटई दोन नंबरचा जो काही ऑप्शन आहे, तर एकूण दहा वस्तू मिळणार आहे तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत. पत्र्याची पेटी एक तुम्हाला मिळणार आहे, प्लास्टिकची चटई तुम्हाला एक मिळणार आहे. धान्य साठवण कोटी म्हणजे धान्य साठवण्यासाठी एक कोटी तुम्हाला मिळणार आहे, तर त्यामध्ये तुम्हाला पंचवीस किलोची क्षमतावाली एक कोटी तुम्हाला मिळणार आहे, जे की धान्य साठवण ठेवण्यासाठी. त्याचप्रमाणे चार नंबरचा आहे धान्य साठवून ठेवण्यासाठी कोटीची क्षमता बावीस किलो, तर एक तुम्हाला मिळणार आहे पंचवीस किलो कोटी एक. त्याच्यानंतर एक लहानवाली मिळणार आहे बावीस किलो, त्याच्यामध्ये अनाज तुमचं राहील. तर चार झालेल्या यामध्ये पहिला आहे पत्र्याची पेटी, प्लास्टिकची चटई, धान्य साठवण्यासाठी क्षमतेवाला पंचवीस किलोवाला एक पेटी, त्यानंतर कोटी, त्यानंतर एक बावीस किलोवाली क्षमतेची कोटी. त्यानंतर आपलं पाचवं जे आहे बेडशीट, एक बेडशीट सुद्धा तुम्हाला मिळणार आहे, जे की पाच नंबरचा ऑप्शन आहे. त्यानंतर एक चादर, एक चादर सुद्धा तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर एक ब्लँक शीट तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर आठ नंबरचं जो आहे यामध्ये साखर ठेवण्यासाठी डब्बा, एक साखर ठेवण्यासाठी एक डब्बा मिळणार आहे, जे की तुम्हाला एक किलो साखर त्यामध्ये ठेवता येईल अशा क्षमतेचा एक डब्बा तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर चहा पावडर ठेवण्यासाठी एक डबा मिळणार आहे, जे की पाचशे ग्रामवाला, तर चहा ठेवण्यासाठी एक डबा तुम्हाला मिळणार आहे, तर त्यामध्ये तुम्हाला पाचशे ग्राम म्हणजे अर्धा किलो जे की पत्ती आहे त्यामध्ये तुम्हाला बसेल पाचशे ग्रामवाला डबा.
त्यानंतर इथं दहा नंबरचं जे वॉटर जे काही वॉटर फिल्टर आहे ते तुम्हाला अठरा लिटरवालं एक मिळणार आहे, जे की या योजनेच्या अंतर्गत. तर तुम्हाला यामध्ये जे की दहा वस्तू आहे एकूण एकदा चेक करून घ्या आपण. पत्र्याची पेटी, प्लास्टिकची चटई, धान्य साठवून ठेवण्यासाठी एक कोटी जे की पंचवीस किलोवाली क्षमतावाली कोटी मिळणार आहे. त्यानंतर धान्य साठवून ठेवण्यासाठी पुन्हा एक बावीस किलोवाली कोटी तुम्हाला इथे मिळणार आहे. बेडशीट, चादर, ब्लँकेट. त्यानंतर जे की सात नंबरला एक ब्लँकेट सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. साखर ठेवण्यासाठी एक डब्बा जे की एक किलो साखर बसेल त्यामध्ये. त्यानंतर चहा पावडर ठेवण्यासाठी म्हणजे चहा पावडर ठेवण्यासाठी एक पाचशे ग्रामवाला एक डब्बा मिळणार आहे. त्यानंतर वॉटर जे की फिल्टर तुम्हाला मिळणार आहे जे की अठरा लिटरवाला आहे. तर जे की लेटेस्ट जी आर इथं आलेला आहे, जे की जी आर तुम्हाला अठरा जूनचा आहे. तर आता बांधकाम कामगार विभागाच्या माध्यमातून आता तुम्हाला सुद्धा ही जी किट आहे त्या योजनेचा लाभ इथं घेता येणार आहे. जर तुम्हाला यासाठी जर नोंदणी करायची असेल फक्त तुम्ही एक रुपयामध्ये बांधकाम कामगाराची नोंदणी करून विविध योजनेचा लाभ इथं घेऊ शकता. यामध्ये पस्तीसहून अधिक योजनेचा लाभ तुम्हाला बांधकाम कामगार योजनेच्या माध्यमातून इथं दिला जातो. जर या संदर्भात तुमच्या मनामध्ये काही शे डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे भांड्याचा संच इथं मागं मागच्या वेळेस वाटप सुरू झालेले होते. त्यानंतर पेटी, तुमच्या मुलांना सायकल, त्याचप्रमाणे तुमच्या घर बांधण्यासाठी कच्चे घरकाम जर असेल तर ते ब पक्के बांधकामसाठी तुम्हाला अनुदान इथं दिले जात होते. तर अशा विविध योजना आहेत. त्यानंतर तुम्हाला विमा योजना सुद्धा आहे. तर सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळतील. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.